सिटीझन फोरमच्या वतीने आलेलो आहे आणि स्मार्ट सिटी सल्लागार समितीमध्ये आत्ता आहे. एक प्रश्न विचार पडतो की कायची स्मार्ट सिटी म्हणजे रुंद रस्त्याला अरुंद करणे, फुटपाथ मांडवणे, विनाकारण आम्ही काय मागितलं नाही ते तुम्ही द्यायचं आणि जे आम्हाला पाहिजे म्हणजे तीस वर्षापेक्षा जास्त सगळे लोक आपण इथं रहिवासी आहोत, बरेचसे तर गाववाले तिकडचे तीन तीन वर्षाचे अधिकारी येऊन काय करू शकतात हे आपल्याला आता दिसतंय. माझा एकच प्रश्न आहे, बऱ्याच जणांनी सगळे सगळे मुद्दे मांडलेले आहेत. एक थेट प्रश्न आहे, सी एम ओ नाही तर पी एम ओ ऑफिसला असा प्रश्न आपण विचारावा असं माझे वाटतं या माध्यमाने की भ्रष्टाचाराला लिगल करावं का? करप्शनला जर लिगल केलं तर मला वाटतं हा कमीत कमी अजून त्रास तर व्हायचा नाही नदीला, कारण नदीला झाला कॅन्सर आणि हे ब्युटी पार्लरचं ते फेशियल लावत बसलेले. पाच टक्के नदीच्या आतलं काम आहे आणि बाहेरचं कॉन्ट्रॅक्टर सेंट्रिक पंच्याण्णव टक्के काम चाललेलं आहे. हे सगळ्या जगाला उघड्या डोळ्याने दिसते आणि डायरेक्ट निवेदन गेलेलं आपल्याला म्हणजे हातात किती वेळ आहे काय आहे. तर आता ह्याच्यात अगदी धनंजय शेटबाळे बाकीचे सगळे मान्यवर मंडळी आहेत यांनी जे करावं आणि कोणी आता जसं म्हणलं की कुठलाही इगो न ठेवता आपल्याला जे जमते तसं करावं. आणि मला असं वाटतं की खरंच पंतप्रधानांना एक लेटर लिहिलं तर त्या गोष्टीचा एकदम खरंच गांभीर्याने ह्या गोष्टीचा त्याच्यावर विचार केला जाईल. आणि जे आपले आता पाटील साहेब आहेत, ही खरी परिस्थिती आपली ही आहे, म्हणजे ही दिसत नाही पण हीच आहे. ते जी पी एस वगैरेचे जे आजार झालेले आहेत किंवा काय त्याच्यामध्ये आता खरं तर कोविड सारखं काहीतरी झालं तर नंतर नदीवर काहीतरी कोणाचं लक्ष येईल, तर यांच्या ह्या परिस्थितीबद्दल हे स्वतःच बोलतील. पण ही परिस्थिती आपल्याला दिसत नाहीये, फक्त आपल्याला हे दिसत नाहीये. पण आपली आत्ताची म्हणजे दोन हजार साली दोन हजारच्या अगोदर एकोणीसशे नव्वद साली वगैरे आपण इथं अशी परिस्थिती नव्हती, पण आज ही परिस्थिती आपल्याला व्हर्च्युअली दिसते. प्रत्येक मॅनिफेस्टोमध्ये आमदारकी असेल, खासदारकी असेल, इव्हन लोकल बॉडीच्या इलेक्शनमध्ये आम्ही आमचा जाहीरनामा नागरिकांच्या वतीने मांडतो. एका पत्रकाराने विचारलं, दरवेळेला काय तुम्ही हा जाहीरनामा देताय? अहो, साधा प्रश्न आहे की दरवेळेला देतं म्हणजे त्याची तीव्रता अजून वाढत चाललेली आहे. इलेक्शनच्या वर इलेक्शन होत चाललेले आहेत, सगळे वेगवेगळे नाही ते नवीन नवीन सब्जेक्ट येत आहेत, परंतु नदीचा विषय जो तसा होता वीस वर्षापूर्वी, तीस वर्षापूर्वी, आज अजून तीव्र होत चालले, ते गटरच झालेले आहे, मृत अवस्थेत आहे. ही शेवटची ती क्षण. तुमच्या आमच्या आयुष्यात जर आपण खरंच काहीतरी आपण मरताना काहीतरी आपल्याला वाटलं की समाधान आपल्या पलीकडे जाऊन काही नाही, तर हाच तो क्षण आहे हे लक्षात राहू द्या. कुठेतरी वाटलं अरे आपल्या स्वतःच्या घरच्या परिवाराच्या पलीकडे आपण काहीतरी एक योगदान दिलं की मला मरताना त्या गोष्टीचा म्हणजे अभिमान वाटला. काय पेपरला फोटो यायची गरज नाही का काय नाही, पण आपण काहीतरी केलं ज्याच्यामुळं एक मोठं संकट येता येता टळलं. मी अधिक बोलत नाही कारण खरंच खूपच उशीर झालेला आहे. प्रदीप भाऊ, तुम्ही विषय पुढे घ्या.